ब्रॉट यू बाय आपण सर्वजण जमलेला आहोत आणि ती सभा ज्या कारणाकरता होतीये तो म्हणजे आपल्या हिंदूंवरती होणारा अत्याचार म्हणजे तो आज आपल्याला प्रखरपणे की प्रकरे नंद पोलिसांनी जी काय अटक केली त्याचा निषेध म्हणून किंवा त्याच्यावर त्यांना गुन्हा हा मागे घेण्यात यावा याच्याकरता आज आपल्या सभेच या ठिकाणी आयोजन करण्यात आले आज पोलीस प्रशासन हे प्रामुख्याने आपण पाहतो जस बापूंनी सांगितलं क्या था? था। सा वर्षन, वर्षन सा की आता एकच अटक केला पण समोरचा एक अटक करायला पाहिजे पोलीस प्रशासनाच्या बाबतीमध्ये आमच्या सारख्या कार्यकर्त्यांचा वर्षानुवर्षांचा अनुभव आहे की ज्या वेळेला अशी घटना घडतील तर पोलीस प्रशासना जेव्हा आपण विचारतो बापू की हो तुम्ही ही अशा कस काय लोक अटक केली याची जर चार केली त्याची चार केले तर ते सांगतात आम्ही बॅलन्स केलं पण या घटनेमध्ये कुठंही तुम्हाला सांगतो बॅलन्स नसून आपल्या हिंदूंवरती केलेला अन्यायचा आज या ठिकाणी आपल्याला बघितपणे आज आपल्याला जाणवत पण आज खरं दुःख देखील होत दुःख घडलेल्या घटनेच होतं की ज्या आपल्या मंदिरामध्ये एखादा जी आधी त्याची हिमत करतो त्याचं दुःख होत आज ही सभा होती की सभा सुद्धा तुम्हाला सांगतो ही थोडे उशिराने व्हायला पाहिजे होती किंवा वेगळ्या कारणाने व्हायला पाहिजे होती कारण <laughs> की आम्हाला कशा करता यायला लागलं यावं लागलं पाहिजे होतं की तुम्हाला शांत करण्याकरता यावं हो लागलं पाहिजे पण <laughs> आज शांत करण्यापेक्षा आम्हाला तुम्हाला जागे करायला यावं लागलं याचं मला तुम्हाला सांगतो माझ्यासारख्या कार्यकर्त्याला फार दुःख काय असतं <laughs> मी अनेक वेळेला सांगत असतो ताबडतोब द्यायला पाहिजे ज्या वेळेला आपण रिॲक्शन देऊ त्यावेळेला हे लोक जाऊन बसतील यांना सांगा जरा शांत राह यांना महाराजांकडे जातील आणि महाराज तुम्ही आव्हान करा मंदिरामध्ये असं काही घडलेलं नाही पण आज यांची हिंमत एवढी झाली की महाराजांना नोटीस दिली हे कशामुळे फक्त तुमची ऍक्शन रिॲक्शन नाही आल्यामुळं त्यांची हिंमत झाली नोटीस द्यायची यांच्यापर्यंत नाही थांबले ती आज मावली कशामुळे वरती आली ज्या मावलीच्या घरामध्ये या प्रशासनाने तिचं कुंकू पुसण्याचा प्रयत्न केला होता आज घातलं म्हणजे काय दोन दिवस घातलं त्यांच्या डोक्यात होत की याचा आतल्या आत कार्यक्रम लावून टाकायचा कुंकू पुसलं म्हणजे सत्य दडफून जात असत आणि त्या मागाशी त्या माणसाने सांगितलं उठून बापू भाषण करत असताना की तो मनुष्य नंदकिशोरजी ही जी व्यक्ती आहे ही ते आहे असं त्या व्यक्तीने बापूला सांगितलं आणि बापूने जे मातोच सांगितलं की एखादा हिंदू तुम्हाला सांगतो असं कृत्य करतो मुळात तुम्हाला सांगतो असा हिंदू कुठलाही जन्माला देऊ शकत नाही की तो मंदिरामध्ये काहीतरी मांस मच्छी होऊ शकतात हा जन्मालाच येऊ शकत नाही आणि जर जन्माला आलं तर तुम्हाला सांगतो त्या सा हिंदूचा कार्यक्रम लावण्याचं काम आमचा हिंदू तुम्हाला सांगतो पहिले करत त्याला कुठल्याही जियाद्याला बोलायची गरज नाही पण आज इथं जियादी कोण झाला पोलिसांनी सांगितलं की कुत्र आलं आता कुत्र आलं मला मान्य आहे पण तो कुत्र माहिती तुम्हाला कुठल्या <गयाए> जातीचं <गयाए> होत ह कुठला कुत्र नाही नाही दोन पाहायचं नसतं पण ते विशिष्ट जातीचं होत माहिती कुठलं होत डॉबर मॅन म्हणजे शेपूट असतं असत काय म्हणतो आपल्या भाषेत आपण काय म्हणतो शेपूट आपल्याला कुत्र्याला हा ते डॉबरमॅन कुत्र होत आणि त्या पोलिसांनी त्या डॉबरमॅन कुत्र्याला अटक नाही केली अटक केली आपल्या नंद किशोरला मित्र लय झाले तो लय झाले लय झाले आणि मला वाटतं ते कुत्रे लय झाले त्याच्यामुळे काय झालं प्रशासन सुद्धा आहे ना असं मला वाटतं सुद्धा आमच्या आईदानगर मध्ये बोललो मी प्रशासन जेव्हा बोलतं ना आपल्याला असं वाटतं की हा हाजी अप्रक करून आला का त्याची भाषा हाजी सारखी असते हाजी साब नाही का मग म्हणतो हाजी साब आह त्याचीच भाषा असते त्यामुळं आपल्याला या सगळ्या माध्यमातून आज ही जी काही महाराज मंडळी बोलली यांनी मागण्या सांगितल्या आपल्या काय मागण्या आता मागण्या आम्ही शासनाकडे सांगितलं मार्च महिन्यामध्ये अधिवेशनामध्ये आम्ही सांगितलं की जो व्यक्ती त्याचं पोलीस सांगतात ना की दोन गुन्हे झाले चार गुन्हे झाले त्याला तडीपार करा कुणी अजून काही वेगळं केला असं त्याला एमपीडे लावा तसं आम्ही देखील मागणी केली की जो व्यक्ती सातत्याने जर गो हत्यामध्ये गो तस्करीमध्ये जर आरोपी असेल तर त्याच्यावरती का ही कारवाई झाली पाहिजे आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी दुजोरा दिला याच्यामध्ये आम्ही तो प्रयत्न करू पण आता जी बापूंनी सांगितलं या जुलैच्या अधिवेशनामध्ये आपली संतोष भाऊ सर किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते असतील त्या विधानसभेमध्ये बापू आम्ही मागणी करू की ज्या ठिकाणी गो हत्या होईल त्या ठिकाणच्या पोलीस अधिकारी जो इंचार्ज असेल त्याच सस्पेन्शन ताबडतोब झालं अरे <laughs> आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे गाय आणि माय याच्यामध्ये कुठलाही फरक नाही आणि जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलंय की गो मातेचं संरक्षण करायचं छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील जे जे गो हत्या करत होते त्यांचा ताबडतोब बंदोबस्त करण्याचं काम केलं होत आपल्याला सुद्धा तुम्हाला सांगतो जोपर्यंत कायदे कठोर होत नाही आज आपल्या या सरकारच्या माध्यमातून महायुती सरकारच्या माध्यमातून सरकारने या गोमातेला राज्य मातेचा दर्जा दिलेला आहे पण अजूनपर्यंत कुठलाही पोलिसांनी गो हत्या होत असताना त्याचा वेगळा कलक कुठलाही लावला नाही आता गणेश उत्सवाच्या कालखंडामध्ये देखील तुमच्याकडे एक कसा आहे नी गाई कापत असताना व्हिडिओ तयार केला तो व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित केला त्याला फक्त पोलिसांनी अटक केली पण त्याच्यावरती या राज्यमातेचा त्यांनी अपमान केला अवमान केला खून केला अशा प्रकारचा कुठेही उल्लेख नव्हता त्यामुळे ज्या ज्या वेळेला एफ आय आर दाखल होईल तर त्या एफ आय आरमध्ये आपल्या गोरक्षक बांधवांना माझी विनंती आहे की तुम्ही पोलिसांना ते एफ आय आर देत असताना त्याला सांगायचं की त्याने आमच्या राज्य मातेचा गो मातेचा त्यांनी खून आहे असा त्याच्यामध्ये शब्दाचा प्रयोग हा झालाच पाहिजे अशा प्रकारची मागणी या आमच्या गोरक्षक बांधवांच्या करायची कायदे सगळे होत राहतील पण याच्यामध्ये हे लोक पळवटा काढत बसतात आता बापूंनी सांगितलं की आपल्या माणसाला कसं अटक केलं तर त्या मस्जिदीच्या कॅमेऱ्या पाहून अटक केलं आता टेक्नॉलॉजी एवढी आलेली आहे की डॉबरमॅन कुत्र्याचं शेफ्टी वाला कुत्र केलं आणि म्हणून धरल्या कोण गेलं आपला माणूस धरला गेला आता इथं आज सुद्धा पोलीस प्रशासनाने त्या महिलेला नोटीस दिली आमच्या सारख्याला नोटीस दिली यांना नोटीस दिली, दिली। पण जे डॉबरमॅन मग इथून गेले दोन तीन मच्छरदारीच्या जा, जाळ्याच्या जा टोप्या घालून आमच्या समोरून जातात ही सभा हिंदूंची आहे ही सभा हिंदूंची तुम्हाला माहिती आहे चारही बाजूनी पोलीस आहेत तो जातो कसा काय एम आय ची सभा आहे काय हा त्याचा सुद्धा जे लोक इथून डॉबरमॅन गेलेत तुम्हाला सांगतो त्याच्यावर सुद्धा आज पोलिसांनी गुन्हा दाखल केला पाहिजे <laughs> त्याचा उद्देश एवढाच होता की इथं यायचं आमच्या हिंदू बांधवांनी अडकलं पाहिजे आणि त्याच्यातून त्यांनी वाद घालायचा सभा लावायची आणि पोलिसांनी परत आमच्या माता भगिनींवरती केसेस दाखल करायचे हा प्रयत्न त्याचा होता आणि पोलीस जेव्हा गप्प बसतो म्हणजे याचा अर्थ पोलिसांची त्याला मुखसंमती असा माझा आरोप पोलीस प्रशासनावरती या ठिकाणी म्हणजे कुत्र्या सोडून द्यायचे आणि हिंदू माणसं तुम्ही पकडायची हा कुठला न्याय पण याचा समाचार तुला सांगतो की आता पुढच्या काळामध्ये अधिवेशन आले आणि दशहरा झाल्यानंतर याच्या बाबतीमध्ये सखोल माहिती घेऊन राज्याच्या गृहमंत्री साहेबांकडं मुख्यमंत्री साहेबांकडं याची संपूर्ण जसं महाराजांनी सांगितलं की एसआयटी लावू आणि ते बाहेरच्या अधिकारी या ठिकाणी सगळं तपास करू की कोणतं डॉबरमॅन कुत्र आलेलं होतं त्याचा तपास काय लागला नाही तो ला। तपास यासाठी मार्फत लावण्यात यावा याची मागणी प्रकल्पने आपण सकल हिंदू समाजाच्या वतीनं या राज्य सरकारकडनं करण्याचं काम आपण करणार आहोत आज राज्यामध्ये अनेक घटना सातत्याने घडत असतात या घटना घडत असताना आपल्या सर्वांना आता पुढच्या काळामध्ये प्रचंड जागरूकता आपल्याला बाळगणं गरजेचं आहे आता एकाही गोमास या ठिकाणी जे टाकलं या मंदिरामध्ये हे मंदिर आपल्या सर्वांना माहिती की हेमालंथी मंदिर आहे पुरातन मंदिर आहे हे काय अलीकडच्या काळामध्ये काय कोणी बांधलेलं मंदिर नाही पण ही घटना ही फक्त इथच नाही तर महाराष्ट्रामध्ये देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते पण हे काय करतात हे लोक आपली ट्रायल घेत असतात एकदा काहीतरी छोटं करून बघतात की काय रिॲक्शन येते काय प्रतिक्रिया येते हा हिंदू काय बोलतो का नाही ज्या वेळेस त्यांच्या लक्षात येत की हा हिंदू शोषिक आहे तर त्यावेळेला तुम्हाला सांगतो त्या घटनेची ते मोठ्या प्रमाणामध्ये पुनरावृत्ती करण्याचं काम करतात आणि म्हणून आपली जर प्रतिक्रिया आली नाही तर हे लोक मात्र तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुढाकार घेतात आणि मग या मंदिराचं रूपांतर आपली जे लोक येतात हरवून ती यायची बंद होतात आणि ती मंदिरांच्या ऐवजी त्याचं रूपांतर जसं आपला वाद देशभरामध्ये निर्माण झाला की तिथं राम मंदिर आहे का बाबरी आहे असा जो काही विषय तयार झाला तर तो अशाच प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी करतात आज ही काय आपल्या पुरता विषय नाही आज जेवढ्या महाराष्ट्र सरकारकडं महाराज प्रॉपर्टी नसतील महाराष्ट्र शासनाच्या उतारे नसतील त्याच्यापेक्षा जास्त उतारे आज यांच्या वकअप बोर्डचे महाराष्ट्रामध्ये तयार झाले ते कशामुळे तयार झाले फक्त आपण सोशिकेत आपण गप्प बसतो हे म्हणून तयार झाले आणि म्हणून तुम्हाला सांगतो की ज्या गोष्टीचा बाप्पूने उल्लेख केला की आमच्याकडे काही दिवसापूर्वी ज्या वेळेला गोय त्या ठिकाणी टाकण्यात आलं रस्त्यावर टाकण्यात आलं त्या ऍक्शनला ता रिॲक्शन कशी दिली तर जेवढ्या ज्या ठिकाणी त्या घटना घडलेल्या असतील किंवा ज्या ठिकाणी आपल्याला कंदलकाराचं स्वरूप पाहायला मिळेल त्याच्यावर जेव्हा जी बी चढावला आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो हे सगळे प्रकार थांबणार आहेत जोपर्यंत तुम्ही अशा घटना जर करणार नाहीत तोपर्यंत हे सगळे प्रकार चालू राहणार आहेत त्यामुळे आपल्या सर्वांना याच्यामध्ये आता पुढच्या काळामध्ये संघटन मजबूत ठेवणं हिंदू म्हणून जागृत ठेवणं अत्यंत पुढच्या काळामध्ये काळाची गरज निर्माण झाली आता आपण पाहतो की आता अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळे मागण्या वेगवेगळ्या समाजाच्या समाजाच्या मागण्या असू द्या त्या राहतील होत्या राहतील राहतील माहीत नाही पण त्याच्यामध्ये कोणी जर आपल्याला घेऊन आलं की आम तरफ से पाणी येलो आम हम दे आमारे तर्फचे कोस खाणे कोलो अजिबात घ्यायचं नाही आणि तुमच्याकडं ते दानवे साहेब इथं बसलेले आहेत तिकडच्या भागात चालले तर आम्ही बसलेलो आहे जोपर्यंत आमच्यासारखे हिंदू जिवंत आहेत अशा कुठल्याही तुम्हाला सांगतो ज्या ज्याकडं मागण्याची आवश्यकता नाही आणि देत असेल तर त्याची घ्यायची आवश्यकता नाही आमच्याकडे सुद्धा बापू आता मध्ये एक सप्ताह होता त्या सप्ताह आम्ही दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात वाचलं तालुका स्तरावरती होता ते गाव छोटं गाव होतं त्यांनी असंच सांगितलं की इथं आम्ही सगळे मिसळून राहतो आणि मग तिथं मुस्लिम समाजी सत्याच्या सांगतेच्या दिवशी पंगत देण्यात आले पण ज्या दिवशी ती बातमी वृत्तपत्रात पत्रात आली आम्ही त्या सगळ्या मंडळींना भेटतो त्यांना बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की हिंदूंमध्ये एवढी ताकद तसं वीर सावरकरांनी सांगितले की हिंदूंच अस्तित्व कधी संपू शकत नाही जोपर्यंत शेवटचा एक हिंदू हिंदू माणूस राहिला तरी लोकांना उभा राहणार आहे तर अशा प्रकारे तुम्ही प्रयत्न करू नका कोणाचाही बाहेर हिंदू म्हणून दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीच अन्नदान घेण्याचा प्रयत्न करू नका हे हळूहळू आपल्यामध्ये येतात आणि आपल्यामध्ये येत असताना आपल्या वेगवेगळ्या नजरेने आपल्या माता भगिनीच पाहण्याचं काम करतात हळूहळू एक महिला भगिनी टार्गेट करण्याचं काम करतात आणि म्हणून या राज्यामध्ये देशामध्ये लव जॅबचे प्रकार आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला आता पुढच्या काळामध्ये काम करण्याची आवश्यकता हो आहे काम करत असताना आपल्या सर्वांना एकत्र राहण्याची हो आवश्यकता आहे पुन्हा आज हे मोर्चा झाल्यानंतर पुन्हा कुठेतरी कोणतरी काहीतरी सांगाल की ह्या समाजाची वेगळी मागणी आहे त्या समाजाची वेगळी मागणी आहे पण समाजाची जरी असली तरी त्याला फक्त आणि फक्त पाठिंबा आपल्या हिंदूंचाच असला पाहिजे याची खबरदारी याची काळजी घेण्याचं काम आपल्या सर्व नागरिकांना हिंदू म्हणून करायचे आपल्याला कुठल्याही प्रकारे बाहेरच्या लोकांची आवश्यकता नाही जसं आज सांगितलं की बांगलादेशी आले आमच्याकडं महाराज दोन बांगलादेशी अधिकृत पोलिसांनी धरले आणि धरून त्यांच्या गुणासमोर दाखवला कारण की बांगलादेश आहे ते रेकॉर्ड वरती आले पोलीस रेकॉर्डवर हे फक्त दोन धरणे गेले असे शेकडो आले आणि ते फक्त एका जिल्ह्यात नाही देशाच्या वेगवेगळ्या छोट्या मोठ्या गाव पोहोचले पोहोचलेला म्हणून आपल्याला फार काळजी घेण्याची आवश्यकता आणि या काळजीमध्ये जसं बापूंनी सांगितलं की आता छोटे मोठे व्यवसाय हे छोटे मोठे व्यवसाय सुद्धा आता आपण ज्यावेळेला कुठली खरेदी करतो तर ही खरेदी करत असताना कुठलाही भयाचा जरी एखादा प्रोडक्ट असला तर ती कंपनी कोणाची हे सुद्धा आता गुगलसारख्या याच्यावरती आपल्याला पाहायला मिळतं माहिती मिळते आणि जर ती आपल्या माणसाची नसेल तर ती कुठल्याही प्रकारे ती वस्तू सुद्धा घेण्याचा तुम्ही टाळा एकच सांगल ज्याच्या कपाळी नाही निळा त्याच्याकडून खरेदी टाळा एवढं मात्र नाव आता <laughs> ते असेल टाकतात यश साई नवनाथ आता आमच्याकडे आहे ते नवनाथ युवाने नवनाथ टी सेंटर ते व्यक्ती आम्ही उभव लागले हे असं आपल्याला माहिती नसत मग हे सगळं जे आपल्याला करायचंय हे बारकाने विचारून आपल्याला विचार करून विचार घेऊन आपल्याला करायचं म्हणून आज ह्या सभेच्या माध्यमातून जे काय आपल्या नंद या व्यक्तीवरती जो अन्याय झालेला आहे या अन्यायाच्या विरोधामध्ये आपण सभा या ठिकाणी निश्चित रूपानं याच्यामध्ये ज्या ज्या पोलीस अधिकारी असतील ज्या लोकांनी आपल्या ह्या व्यक्तीला निर्दोष व्यक्तीला अडकवण्याचं काम केलं याची निश्चित रूपाने ही एसआयच्या माध्यमातून चौकशी लावण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून आपण करू आणि त्या नंदकिशोरला न्याय देण्याचं काम हे तुमच्या मोर्चाच्या माध्यमातून कारण या मोर्चाचं गांभीर्य निश्चित रूपानं हे राज्य सरकारमधलं मायजी सरकार आणि विशेष करून हिंदूंचं सरकार हे घेतल्याशिवाय राहणार नाही याची खात्री देखील आज तुम्हाला मी या ठिकाणी कारण आता आमची जबाबदारी आहे की तुमच्या भावना तिथपर्यंत पोचवायची भावना पोहोचून त्याच्यावरती काम करायचं अरे आज त्या निरपराध व्यक्तीच्या महिलेमध्ये पाहिल्यानंतर मी असं बापू असतील आमच्या मनात विचार आला की या अशा मातेला आज कोणतरी अशा सभेसमोर अशा घटनेसमोर तिला आपला मन व्यक्त करावं लागतं की माझा पती आहे माझे तुला दोष नाही आज त्या महिलेवरती काय विकत असेल आज तिचं तिच्या भावना फक्त या ला महिला लागू शकतं कारण की आपण पाहिलं की दहा एप्रिलला ज्या वेळेला मध्ये ज्या वेळेस ती घटना घडली की धर्म विचारून मारलं गेलं तर फक्त ज्या हिंदू असतील त्यांच्या डोळ्यामध्ये आशू आले होते आणि मग त्याचा प्रतिउत्तर देण्याचं काम सुद्धा कोणी केलं असेल केंद्र सरकारने सुद्धा ती धुरा कोणाच्या हातात दिल्या असल ती फक्त महिलेच्या हातात दिली की ह्याच्या कपळा जर कुणकू कुणी पुसलाय तर त्याचा बदला अगोली घ्यायचा तर त्या महिलेनी घ्यायचा म्हणून आज तिच्या भावना फक्त महिला जाणत असतील तिच्यावरती काय भेटतील म्हणून आपल्या सर्वांना आता पुढच्या काळामध्ये हा जरा विषय मंदिरापुरता असला महाराज तरी आता मंदिरापुरता राहिलेला नाही आपल्याला या आपल्या चळवळीतनं या डॉगरमॅनची वळवळ आपल्याला बघत करायची आणि म्हणून ती बंद कशी करणार आहे जोपर्यंत आपण ऍक्शनला रिॲक्शन देणार नाही तोपर्यंत बंद होणार नाही म्हणून तुम्हाला सांगतो आज ही घटना झाली पण पुढच्या वेळेला तुम्हाला सांगतो आम्हाला इथं येत असताना तुम्हाला जाग करण्याकरता नाही यावं लागलं पाहिजे तुम्हाला शांत करण्याकरता यावं लागलं पाहिजे मागणी मात्र तुम्हाला मी आज या सभेच्या रेखित आहे त्या ताईन पुढं कुठलाही अन्याय अत्याचार सहन करून घ्यायचा नाही आणि एखाद्या होत असल आणि आपण जर बाजूला बसत असल तर तो, तो पाहणारा सुद्धा तो एक अन्यायच करत असतो त्यामुळे तुम्ही त्याच भावनेत ना त्या संपूर्ण विषया आपल्या प्रत्येकाचा सहभाग हा असणं गरजेचं आहे मग आज या सभेच्या माध्यमातून अधिक चा वेळ आपल्याला घेत नाही सभेच्या माध्यमातून आपण सगळेजण बापूंनी बरंच मार्गदर्शन केलंय महाराजांनी आपल्याला ज्या शास्त्राकडे मागले त्याच्या बाबतीत देखील माहिती दिली आहे आणि पोलीस प्रशासनाला जात जाता आमची एक विनंती राहील की ज्या आपल्या कर्मचाऱ्यानं ज्या आमच्या हिंदू बांधवाला त्या ठिकाणी पाठवलं होत तर त्या कर्मचाऱ्याला ताबडतोब सस्पेंड करण्याचं काम देखील तुम्ही या ठिकाणी आज केलं पाहिजे जर तुम्ही त्याला सस्पेंड केलं नाही तुम्हाला सांगते हे त्याला सस्पेंड केलं नाही तिथे आजूबाजूला डुकर असतील ना, ना, ना तर ते मोठं आणता येत आहेत बांगला ते बारकाला पिल्ल घेऊन या आणि ज्या कॅमेऱ्यातून त्याने ते फुटेज दाखवलं ना तिथे परिसरात सोडून द्या गो अंत्या होतात आपण प्रतिक्रिया देत नाही वारंवार या सगळ्या घट्ट घडत राहतात आपण प्रतिक्रिया देत नाही नाही प्रतिक्रिया दिली हरकत नाही कॅमेरा दिसू द्या डुकराची पिल्ल तर दिसू द्या काय हरकत नाही कुठे ते मुख जनावर एक कुठं येऊ शकतं ड्रॉबर पिलाही गुस्त आहे तर डुकऱ्याची पिलायही कुठं घुसतंय कसु द्या काय होऊ पण आपल्याला सर्वांना आता या भारतीमध्ये काम करावं लागलंय आणि न करता एक जातोय करून जाऊ द्या नावी जाऊ द्या आपण हे न करता जर एक आपला व्यक्ती जातोय एवढ्या मधले चार धाग्या केल्याने काय होणार काय होत नाही सुटला काय केलं काही नाही केलं तो सोशल मीडियावरती आपण व्हिडिओ पाहतो तर डुकराचे पिल्ले सोडल्याने काय होणार आहे काय होत नाही तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये हे तुमच्याकडून होणं गरजेचं आहे पण पुढच्या वेळेला ज्या ज्या वेळेला घटना घडत या सगळ्या बाबतीमध्ये आपण खबरदारी घेणं गरजेचं आहे आणि जे लोक या संपूर्ण याच्यामध्ये सहभागी असतील आपल्या लोकांनी देखील त्याच्या पाठीमाग उभं राहणं गरजेचं हिंदू म्हणून उभं राहणं बाकी काही जरी नसलं तर आपण हिंदू होतो मागोमाग तो कुठल्या माग संघटनेचं काम करतो कुठल्या पक्षाचं काम करतो तो फक्त हिंदू आहे ना त्याच्या पाठीमागं उभं राहायचं एवढंच मात्र तुम्ही खबरदारी घ्या त्याच्या पाठीमागं उभं आणि म्हणून आज आपल्या एका हिंदू बांधूवरती अन्याय झाला आपण त्याच्याकर तो शेकडोच्या संख्येने उभा राहतो हे ज्यावेळेस आपण दाखवून देतो त्यावेळेस निश्चित रूपानं त्याला जरी या पोलीस दप्तरी न्याय मिळाला नाही तरी आज जनतेच्या मनामध्ये तो निर्दोष आहे हीच भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आज निर्माण झालेली आहे आणि म्हणून त्याला आज त्याला न्याय मिळाला म्हणून भविष्यामध्ये अशा प्रत्येक व्यक्तीला आपल्याला न्याय मिळवून देण्याकरता आपल्याला काम करत राहायचं आज ही सभा ही त्याच विषया करता आज तुम्ही मोठ्या संख्येला या ठिकाणी मनापासून या ठिकाणी मी एक हिंदू कार्यकर्ता म्हणून आभार व्यक्त करतो आणि ज्या ज्या वेळेला ज्या ज्या हिंदूवरती वरती कुठलाही संकट येईल त्या वेळेला आपल्या सर्वांना अशाच मोठ्या व्यक्तीने महाराष्ट्रामध्ये कुठंही असेल वेळ प्रसंगी ज्या ज्या ठिकाणी जायची वेळ त्या ठिकाणी आपण जाण्याचं काम प्रत्येक हिंदू बांधवांच्या त्या ठिकाणी आहे एवढंच आमच्या सभेच्या बोलतो अधिक आपण घेत नाही धन्यवाद जय हिंद एसआयडी डी आपण लावणार तेच आपण करू आणि आरोपी ते डॉबर मेन ते सापडल पण त्याच्याबरोबर ज्यांनी त्या आरोपीला माग घातलंय पाठीशी घातलंय त्याच्यावर सुद्धा आपल्याला कारवाई करायची